माझे पूर्ण नाव श्रेयानी शेडमाके. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. मी इथे दोन शब्द सांगणार आहे. दलिताचे कावेरी बाबासाहेब आंबेडकर, तसेच समाजाचे प्रवर्तक महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला मी विनम्र अभिवादन करते आणि माझ्या दोन शब्दाला इथे सुरुवात करते. आज दिवस गणराज्य दिन, आज दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जाते. गलीपासून तर दिल्लीपर्यंत थाटामाटात साजरा केला जाते. आपला देश गुलामगिरीत होता, त्यावेळी अनेक थोर पुरुषांनी जीवाची आहुती दिली व आपल्या देशाला गुलामगिरीतून मुक्त केले गुलामगिरीतून मुक्त केले. स्थाळी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना फाशी झाली. अनेकांना अमर उपोषण केले गेले. झाशीची राणी एक स्त्री असून मर्दाप्रमाणे देशासाठी लढली. अनेकांना काटावस्त्र झाले. ह्या सर्व बलिदानाची आठवण म्हणून आठवण म्हणून आपण आठवण म्हणून आपण या ठिकाणी एकत्र एकूण हा दिवस साजरा करीत आहोत. हा थोर पुरुषांच्या जन्म अटल राहावी म्हणून ह्या ठिकाणी झेंडावंदन व सांस्कृतिक कार्यक्रम व भाषण दि दिले जाते. हा थोर पुरुषांच्या आठवणी राहावी म्हणून हा दिवस हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जाते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथे संपविते. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवा, जय संविधान.
नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव तनुका संतोष करते. मी इयत्ता सहावी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे गुरुजन वर्ग तसेच माझ्या शाळेतील बालमित्रांनो आणि मैत्रिणी, आज मी आपल्यासमोर स्वातंत्र्य दिन निमित्ताने थोडक्यात मत व्यक्त करीत आहे. तरी आपण शांततेने पेन ऐकावे ही विनंती करते. आपला भारत देश हा अधुना अशिक्षित होता. त्या काळी इंग्रज भारतात आले, हळूहळू व्यापार करू लागले व देशावर आपला हक्क करू लागले. इंग्रजांना माणुसकी अजिबात नव्हती. भारतीय नागरिकांना खूप मारहाण करायचे. शे त्यांच्या शेतकरी संपूर्ण अधिकार करायचे. शेतकरी आप आपली शेती करायचे व पीक त्यांना घ्यावे लागते. अनेक प्रकारचा कच्चा माल, खनिजे व संपत्ती विदेशात पाठवायचे व पक्का माल तयार करून आम्हाला ते विकायचे. सूट घेण्याकरिता आपल्या भारत देशात अनेक थोर महापुरुषांनी त्या काळी जन्म घेतले, जसे भगतसिंग, राजगुरू, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, इंदिरा गांधी या अनेक महा थोर महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. तर आज मी आपल्या तर आज मी तिरंगा झेंड्याला व त्या महान हुतात्मांना खरी श्रद्धांजली वाहत व माझे भाषण इथे संपले अशी मी जाहीर करते. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव अन्वी अरुण शेंडे. आज मी तुम्हाला थोडक्यात भाषण सांगणार आहे, तरी तुम्ही शांतपणाने ऐकावे. उत्सव तीन रंगांचा आभाळी या सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी या सजला, नतमस्तक त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग, उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेमच आहे. मित्रांनो, केवळ व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर हार्दिक शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेमच नव्हे, रक्ताची गरज असणाऱ्याला रक्त देणे, आ- झाडांचे रोप लावून ते जगवणे, वाहतुकीचे पालन करणे व आपल्या घरातील आजूबाजूचा परिसरातला कचरा कचरापेटीत टाकणे हे हे आपण नक्की करू शकतो. तर मग चला, आपण भारताला एक श्रेष्ठ बनवूया. जय हिंद, जय भारत.
नमस्कार दोस्तों, मेरा पूरा नाम सलोनी रुपे चौधरी। मैं पांचवी कक्षा में पढ़ती हूँ। मेरे पाठशाला का नाम जिला परिषद उच्च प्राथमिक शाळा गोजली। आज आज मैं आप सभी के सामने दो शब्द कहना चाहूंगी। गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा। माननीय अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे भाई और बहनों, सभी को मेरा प्यार भरा नमस्कार। सबसे पहले आप सभी को स्वतंत्र दिन की हार्दिक बधाई हो। पंद्रह अगस्त भारत देश के गर्व, सौभाग्य व सामाजिक का दिवस है। यह हमारा राष्ट्रीय पर्व है। पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारा भारत देश ब्रिटिश शासन से मुक्त हुआ। तब से सभी भारतवासी इस दिन को स्वतंत्र दिन के रूप में धूमधाम से व हर्ष उल्लास के साथ मनाते हैं। देश को आजाद करने के लिए बहुत से क्रांति सेनानियों ने अपना बलिदान दिया, जैसे महात्मा गांधी, पंडित नेहरू, मंगल पांडे, लोकमान्य तिलक, सुभाष चंद्र बोस, ऐसे महान स्वतंत्र सेनानियों ने अपना बलिदान दिया। इन वीरों के लिए मैं कुछ कहना, आज भी हमारा सैनिक सीमा पर भारत देश के सुरक्षा के लिए खड़े हैं। इन वीरों के लिए मैं कुछ कहना चाहूंगी। नमन है इन वीरों को जिन्हें देश को बचाया, नमन है इन वीरों को जिन्हें देश को बचाया, गुलामगिरी के मजलूम भेड़ियों को अपने बलिदान रक्त से पिघलाया, गुलामगिरी के मजलूम भेड़ियों को अपना बलिदान रक्त से पिघलाया, भारत माँ को आजाद कराया, भारत माँ को आजाद कराया। धन्यवाद।
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी त्रिशा राजू शेडमाके, इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनी. तुम्हा सर्वांना माहीतच आहे माहीतच असेल आज काय आहे. पंधरा ऑगस्ट. याच दिवशी आपण सर्वजण ब्रिटिशांच्या राजवटीमुक्त झालो, फक्त आणि फक्त थोर पुरुषांचे बलिदानामुळेच. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाचे पहिले शिल्पकार होते. त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आज लोकांनी लोकांसाठी चालवलेली सत्ता आली व सर्वसामान्य लोकांना त्याचे अधिकार मिळाले. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
Good morning everyone. At first I wish you all very very happy Independence Day.
My name is Prajakta Sunil Sonule. I learn in seventh standard. Honorable President of this function, our national flag Tiranga, presented teachers and many parents. This village and silently seated my student friends. Friends, I am going to tell you about our country, that the position of freedom. Today, why did we celebrate this function? fifty years ago in our country, on British hand, that all the power was them. Many national heroes, Shaheed such as Bhagat Singh, Rajguru, Sukhdev, Subhash Chandra Bose, Mahatma Gandhi. We cannot forget them all powers. Thank you.
Good morning, everyone. Respective guests, principal, teacher, parents, and my dear friends. My name is Neil Mukesh Bongirwar. I am first standard. I am here to give short speech. Independence Day. Wish a very happy Independence Day. Today is the most impact day and and auspicious for all in Indian because because this day in nineteen forty-seven India got independence of British rule. Jai Jai Bharat.